खटाव ग्रामपंचायतीचे दप्तर रजेवर असलेल्या ग्रामसेवक संजय कुमार गायकवाड यांच्या हाती. संजय गायकवाड हे खटाव येथील चौकशीमध्ये दोषी आढळले असल्याने त्यांच्या निलंबनाची टांगती तलवार असल्याचे पुरावे नष्ट करण्यासाठी सरपंच आणि ग्रामसेवक यांच्या संगनमताने काल 15 ऑगस्ट रोजी सरपंच ग्रामसेवक मधुकर सरगर यांच्या ताब्यात असलेले दप्तर ग्रामसेवकांना पुरावे नष्ट करण्यासाठी देण्यात आले आणि यावेळी सरपंच रावसाहेब बेडगे आणि ग्रामसेवक सरगर यांची चौकशी करण्याची मागणी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे सोमवारी करण्यात येणार आहे. खटाव गावचे चार्ज ग्रामसेवक सरगर यांच्याकडे असताना ग्रामसेवक गायकवाड यांना सर्व दप्तर ग्रामपंचायतीच्यातून दाखवण्यात आलेलं आहे. सध्या ग्रामसेवक गायकवाड हे रजेवर आहेत. वरिष्ठांची गटविकास अधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे पूर्वकल्पना आणि परवानगी घेऊनच दप्तर पाहू शकतात. याबाबत वरिष्ठांना तक्रारदार परशुराम बनसोडे यांनी याबाबत दूरध्वनीवरून कल्पना देण्यात आली. ग्रामसेवक सरपंच मिळून पुरावे नष्ट करण्याच्या उद्देशानं ग्रामसेवक खटाव ग्रामपंचायतमध्ये दाखल झाले. यामुळे प्रकरणाची सखोल चौकशी करून सरपंच आणि ग्रामसेवक तसेच विनापरवाना ग्रामपंचायत कार्यालयात उपस्थित राहून दप्तर तपासणीचा अधिकार कोणी दिला, संजय गायकवाड यांच्यावर तातडीनं कारवाई करावी या मागणीसाठी सोमवारी मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देऊन ग्रामसेवक गायकवाड आणि दप्तर तपासणी करत असल्याचा व्हिडिओ दाखवणार आहेत. त्यामुळे तात्काळ या प्रकरणाची चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी करण्यात येते आहे. Bureau report, SBN Marathi, Khatav.